आत्तापर्यंत आपण या योगर्ट मेकरचे दोन व्हिडिओ पाहिले. पहिल्यांदा नुसतंच मेकर आलेलं होतं, त्यानंतर काल मी दही ह्या भांड्यामध्ये कसं लावायचं ते दाखवलं. आता आज आपण पाहणार आहोत, 24 तास पूर्ण झालेले आहेत आणि दही अतिशय सुंदर झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अगदी सुंदर दही घट्ट छान झालेलं आहे. खूप म्हणजे खूप घट्ट झालेलं आहे. जसं आपण विकतचा चक्का आणतो तसं हे दही झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बघा, पाणी खाली साठलेलं आहे दह्यातलं उरलेलं. तर हे पाणी आता आपण वापरू शकतो. पहिल्यांदा मी काय करायची, फडक्यामध्ये दही बांधायची आणि ते पाणी जे खाली गळेल ते टाकून द्यायची, का तर ते उघडं असायचं आणि मग ते मला शंका यायची की पालच फिरले असेल, चिलटच बसले असतील वगैरे वगैरे. तर त्यामुळे मी ते पाणी झाडांना घालून टाकायचे. पण आता हे पाणी मी वापरू शकेन का, तर हे पॅक बंद आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं सुरक्षित आहे. शिवाय दही अजिबात आंबट झालेलं नाही आहे, अतिशय मधुर आणि गोड दही राहिलेलं आहे. खूप छान दही झालेलं आहे. तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करू शकते की Strapvilla कंपनीचं हे जे योगर्ट फिल्टर आहे हे तुम्ही नक्की घ्या. वर्किंग वुमनना तर हे फार उपयोगी आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेला दही याच्यात घालून ठेवा, सकाळी तुम्हाला ऑफिसला जायच्या वेळेपर्यंत छान दही तयार होईल. सकाळी जाताना दही विरजण लावा, आलं की या भांड्यात काढून ठेवा, रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा, खूप छान दही तयार होईल तुमचं. तर नक्की ऑर्डर करा, ॲमेझॉनवर ह्याची लिंक आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि ऑर्डर केली असेल तर ते पण मला कळवा. धन्यवाद.